असे शहारे येऊन जातात. त्या सर्वांना सामोरं जात असताना किती वेदना, किती कष्ट त्यांना झाले असतील ते. त्यामुळे त्यांची जी सहनशक्ती आहे ती अवर्णनीय आहे. स्वराज्यप्रेम, धर्मनिष्ठा, शूरवीरता या सर्वांना शेवटपर्यंत त्यांनी तडा जाऊ दिला नाही. एवढे हाल अपेष्टा किंवा एवढ्या यातना सहन करताना या सगळ्यांचा विचार त्यांनी केला आणि याला तडा जाऊ दिला नाही. छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र आणि मराठा साम्राज्याचे दुसरे शासक होते. त्यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्नमध्ये पुरंदर या किल्ल्यावर झाला आणि ते जेव्हा दोन वर्षाचे होते त्यावेळेला त्यांच्या आईसुद्धा त्यांना सोडून गेल्यात. त्यांचा जो सांभाळ आहे तो त्यांच्या आजीनी म्हणजे राष्ट्रमाता जिजा जिजाबाईंनी केला. संभाजी महाराज हे एक हे एक महान योद्धा, महान शासक व गाढे विद्वान होते. त्यांना एकच भाषा अवगत नव्हती, तर एकूण तेरा भाषा त्यांना अवगत होत्या. अवघ्या तेरा वर्षाचे असताना एकूण तेरा भाषा त्यांना अवगत होत्या. आपल्या वडिलांच्या स्वराज्याला, स्वराज्याच्या स्वप्नाला पुढे न्यायचं मोठं काम, साम्राज्याचा विस्तार करायचं काम त्यांनी केलं. संभाजी महाराजांनी लहानपणापासूनच राजकारण आणि युद्धाचे धडे गिरवले. ते एक शूर आणि धाडसी योद्धा होते. त्यांनी अनेक लढायांमध्ये आपल्या शौर्याची, आपल्या बुद्धिमत्तेची ओळख पटवून दिली. ज्या संभाजी राजांनी जंजिराच्या सिद्दीला दर्यातच बुडवलं, ज्या संभाजी राजांनी जंजिराच्या सिद्दीला सुद्धा दर्यातच बुडवलं, इंग्रजांना सुद्धा वाकवलं, पोर्तुगीजांना सुद्धा झुकवलं आणि मोगलांना तर सडो की पडो करून सोडलं. आपल्या फक्त नऊ वर्षाच्या कारकिर्दीत जेव्हा त्यांचा राज्याभिषेक झाला बघा, त्याच्यानंतर नऊ वर्ष त्यांनी राज्यकारभार केला. त्या नऊ वर्षाच्या कारकिर्दीत लढाया झाल्या एकशे वीस. एकशे वीस लढायामध्ये विशेष म्हणजे एकाही वेळेला पराभूतता त्यांना आली नाही. प्रत्येक लढाईमध्ये यश त्यांना आले. म्हणूनच म्हटलं जातं की एकाही लढाईत पराभूत न होणारा राजा म्हणून जगाच्या इतिहासाला फक्त संभाजी राजा यांची नोंद घ्यावी लागली. जो कधीच झुकला नाही, जो कधीच नमला नाही, जो कधीच झुकला नाही, जो कधीच नमला नाही, ज्यांनी कधीच तह केला नाही, जो रण टाकून कधीच पळाला नाही, जो अस्मी धडाडीने डौलत राहिला, जो आसमंतात धडाडीने डौलत राहिला, फक्त स्वराज्य रक्षणासाठी बलिदान देणारे धर्मवीर संभाजी राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जेवढे स्वराज्य होते त्याच्या पाच हजार किलोमीटरने संभाजी राजांनी सीमा वाढवल्या.
शिवरायांच्या वेळी स्वराज्याचा खजिना जेवढा होता त्यांच्या दहा पट वाढवलं, सैन्य जेवढं होतं त्याच्या पाच पट वाढवलं. शिवरायांचे सर्व गडकोट संभाजी राजांनी राखलेच, पण विशेष म्हणजे खोलगड, मर्दनगड यासारखे नवीन किल्ले सुद्धा उभारले. यातूनच आपल्या सर्वांना सुद्धा एक आदर्श घेता येईल की आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी जे कमवून ठेवलं त्याच्यामध्ये वाढ केल्याशिवाय आपण राहायचं नाही किंवा तेवढं सामर्थ्यशाली आपण व्हायचंच आहे. इतिहासात असं झालं किंवा तसं झालं म्हणून चालत नसतं, तर सत्य आहे ते स्वीकारावंच लागतं. मध्ये राजांना कैद करण्यात आलं आणि ते कशामुळे करण्यात आलं तर स्वकीयांच्या घातामुळे आत्मघात त्यांनी केला आणि माहिती ही मुबारक खानाला मुकर्रब खानाला दिली. त्यामुळे ते दोन कोण होते बघा, ज्या वेळेला संभाजी राजांच्या विषयी तुम्हाला क्वेश्चन विचारल्या जातील की त्यांना पकडून देणारे हे कोण होते, तर गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के, जे पिलाजी शिर्के यांचे मुलं होते आणि शिवरायांचे जावई सुद्धा होते, येसुबाईंचे भाऊ सुद्धा गणोजी शिर्के हे होते. यांनीच माहिती दिली की संभाजी राजे हे संगमेश्वर मध्ये आहेत. त्यामुळे संभाजी राजांचा शोध घेऊन त्यांना साखळदंडांनी बांधून कैद करण्यात आले. सोबत संभाजी त्या प्रसंगी सुद्धा बघा, ज्या वेळेला संभाजी राजांना साखळदंडाने बांधून नेण्यात आलं त्यावेळेला सुद्धा त्यांचा परम मित्र जो कवी कलश होते त्यांना संभाजी राजांनी एवढ्या जखडलेल्या हाताने, जखडलेल्या पायाने, एवढ्या असह्य वेदना सहन करत असताना मृत्यूच्या दारामध्ये जाऊन सुद्धा संभाजी राजांनी कवी कलशांना म्हटलं की कवी, तुम्हाला एखादी कविता सुचते का? बघा, त्या एवढ्या कठीण प्रसंगामध्ये एखादी कवा कविता तुम्हाला सुचते का? जेव्हा जेव्हा औरंगजेबाने त्यांना बघितलं अतिशय खुश झाला की संभाजी राजांना इथं कैद करून आणण्यात मी आता सक्षम झालोय. त्याला त्याचा आनंद अनावर झाला होता. अशा प्रसंगी हे दोघं मृत्यूच्या दारामध्ये असताना सुद्धा कवी कलशांनी केलेली कविता बघा. राजे तुम राजे तुम हो साचे, बघा त्यांनी कविता केली आहे. राजे तुम हो साचे क्या खूब लढे हो जंग, राजे तुम हो साचे क्या खूब लढे हो जंग, देख के तुम्हारा तेज तखत तेजत औरंग. म्हणजेच काय की स्वतःचं राजसिंहासन सोडून तुम्हाला बघण्यासाठी तुमच्या पराक्रमाची चाहूल ज्याला होती तो या ठिकाणी धावत पळत आलाय आणि वेड्यासारखा हसतोय. म्हणजेच त्यांना बघा त्या प्रसंगात सुद्धा एक राजांची जी हे आक्रमता वीरता आहे ती सुचली. त्यानंतर खूप म्हणजे एक एक अवयव काढून त्यांना मारण्यात आले.
त्यावेळेला मला असं वाटतं की शेवटच्या क्षणाला संभाजी राजे यांच्या मनातील काही वाक्य असतील किंवा त्यांना म्हणावं असं वाटत असेल शिवाजी महाराजांना, आबासाहेब आभाळातून तुम्ही पाहत असाल, आभाळातून तुम्ही पाहत असाल मला, पण तुमचं आभाळा एवढं रूप बघायला डोळेच राहिले नाही माझे, पण तुमचं आभाळा एवढं रूप बघायला डोळेच नाही राहिले माझे. आग्र्याहून येताना तुमचा हात हातात घेऊन म्हणालो होतो, आमची फिकीर करू नका आबासाहेब, आमची फिकीर करू नका आबासाहेब. त्यावेळी घेतला तसा आमचा हात विश्वासाने हातात घ्यायला हातही नाही राहिला आबासाहेब, आता आमचा हातही नाही राहिला आबासाहेब. तुम्हाला आबासाहेब म्हणालो होतो, आमची फिकीर करू नका आबासाहेब, आमची फिकीर करू नका आबासाहेब. त्यावेळी घेतला तसा आमचा हात विश्वासाने हातात घ्यायला हातही नाही राहिला आबासाहेब, आता आमचा हातही नाही राहिला आबासाहेब. तुम्हाला आबासाहेब आणि आऊसाहेबांना आऊसाहेब अशी हाक मारायला जीभही उरली नाही आबासाहेब. पण एक सांगतो आबासाहेब, रक्ताचा अभिषेक करून रक्ताचा अभिषेक करून स्वराज्याचं मंदिर पवित्र होणार असेल आणि शिवपुत्र म्हणून मृत्यूशी माझी अशीच ओळख होणार असेल तर मी रायगडाच्या जगदीश्वराला एकच मागणं मागेल, हजारो वेळा जन्म दे पण शिवपुत्र म्हणूनच दे, पण शिवपुत्र म्हणूनच दे. जगायचं कसं हे तुम्ही जगाला शिकवलं आबासाहेब, जगायचं कसं हे तुम्ही जगाला शिकवलं आबासाहेब, पण मरायचं कसं हे मी जगाला शिकवणार आबासाहेब. म्हणूनच म्हणूनच बघा म्हटलेलं आहे, आता एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला संगमेश्वरमध्ये अकरा मार्चला त्यांचा मृत्यू झाला. बघा त्यांना कैद केव्हा करण्यात आले, तुम्हाला जेव्हा क्वेश्चन केला जाईल तेव्हा तुम्हाला आन्सर देता आलं पाहिजे. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संगमेश्वर येथे मुघलांनी महाराजांना गणोजी शिर्के व कान्होजी शिर्के यांच्या मदतीने पकडले आणि अतिशय भयानक यातना त्यांना देऊन मारण्यात आले. त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करण्यात आले आणि ते तुकडे भीमा, भामा आणि इंद्रायणी या तिन्ही नद्यांच्या संगमावर टाकण्यात आले. बघा अतिशय वेदनादायक असा त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी करण्यात आला. म्हणूनच बघा आजची जी तरुण पिढी काही जी तरुण पिढी आहे किंवा काही स्टुडंट्ससुद्धा आहेत, तर व्यसनाधीनता आणि वाईट वागणुकीमुळे असं जगामध्ये बघून म्हणावंसं वाटतं, माझ्या तरुण पिढीतील बाळांनो, माझ्या तरुण पिढीतील बाळांनो, एवढे व्यसनाधीन होऊ नका, एवढे व्यसनाधीन होऊ नका. हे अनमोल वय आणि जीवन वाया घालवू नका. ज्या स्वराज्याच्या मातीसाठी ज्या स्वराज्याच्या मातीसाठी आणि धर्मासाठी आपले संभाजी महाराज लढले, तुम्हाला एवढं सगळं काहीच करायची वेळ नाहीये, तर फक्त आपल्या माणुसकीसाठी, आईवडिलांच्या स्वप्नासाठी लढायचं आहे. तर शंभूराजे शंभूराजेंना जे घालवले चाळीस दिवस, चाळीस दिवस ते कैद होते, रक्तरंजित असे चाळीस दिवस त्यांचे गेले. एक एक दिवस उगवत होता, मावळत होता आणि खूप साऱ्या वेदना देऊन जात होता. तर असे हे चाळीस दिवस, या चाळीस दिवसांचे जे बलिदान आहे, जर का आपण असं व्यवस्थितपणे वागणूक केली तरच त्यांना एक चांगली आदरांजली होईल. त्यानंतर शेवटी मला एक त्याच्यासा त्यांच्यासाठी दोन ओळी म्हणाव्याशा वाटतात, त्या सगळ्यांनी ऐकून घ्यायच्या आहेत. महाराष्ट्राच्या मातीमध्ये, महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुझ्या रूपाने वीर जन्मला, महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुझ्या रूपाने वीर जन्मला, भगवा झेंडा पुन्हा एकदा गर्वाने मग डोलू लागला, गर्वाने मग डोलू लागला. बघा, तूच होता शंभू बाळा, तूच होता शंभू बाळा शिवरायांची सावली, तूच होता शंभू बाळा शिवरायांची सावली, संस्काराचे बाळकडू तुझं पाजत होती जिजा माऊली, तुझं पाजत होती जिजा माऊली. बघा पुढं, तुझ्या पाहुनी पराक्रमाला, एक थोडीशी पोएमच आहे ती ऐकून घ्यायची आहे सर्वांनी. तुझ्या पाहुनी पराक्रमाला सत्ता साऱ्या घाबरल्या, तुझ्या पाहुनी पराक्रमाला सत्ता साऱ्या घाबरल्या, माय माऊल्या तुझ्या कृपेने आनंदात रे जगू लागल्या, आनंदात रे जगू लागल्या. बघा, स्त्रियांवर खूप जास्त अन्याय त्या ठिकाणी होत होता. आपण पाहतो नाटकामधून, पिक्चरमधून आपल्याला दिसून येते की स्त्रियांवरती अतिशय त्या ठिकाणी खूप अन्याय होत होता. बळबुद्धी आणि ज्ञानाचा तूच खजिना होता, बळबुद्धी आणि ज्ञानाचा तूच खजिना होता, औरंग्याही थरथर कापे तुझे नाव ते घेता, तुझे नाव ते घेता. वाघाचा तू होऊन छावा, वाघाचा तू होऊन छावा, मातीसाठी नित्य लढला, दुष्टाच्या त्या फितुरीने मग पिंजऱ्यामध्ये सिंह अडकला. दारामध्ये तुझ्या या यावया, दारामध्ये तुझ्या यावया मृत्यूलाही भीती वाटली, दारामध्ये तुझ्या यावया मृत्यूला सुद्धा भीती वाटली. धर्मनिष्ठा तुझी पाहुणी मुघलांची ही गर्दन झुकली, मुघलांची ही गर्दन झुकली.
शेवटी बघा, धर्माची तू लाज राखण्या, धर्माची तू लाज राखण्या प्राण त्यागिला देवा, धर्माची तू लाज राखण्या प्राण त्यागिला देवा, या मातीचा कणकण बोले तूच खरा रे छावा, तूच खरा रे छावा. यानंतर सर्वांना एक रिक्वेस्ट आहे माझी की दोन मिनिट सगळ्यांनी उभं राहायचं आहे आणि आपल्या हृदयावर हात ठेवायचा आहे. आपल्याला शंभूराजांची स्तुती म्हणून एक त्यांना नतमस्तक व्हायचं आहे. सगळ्यांना आपल्या हार्टवरती हात ठेवायचा आहे सर्वांनी, आणि जसं मी म्हणेल तसं म्हणण्या म्हणायचं आहे मागे. क्षत्रिय कुलवंतस्य तेजस्वी महापराक्रमी बुद्धिनिष्ठ चारित्र्य संपन्न शास्त्रवीर मुघल संहारक रक्तवीर मर्द विद्वान शिवपुत्र श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की. Thank you. Jai.